नमस्कार, आपण पाहतात आर के न्यूज. दौलतच्या कामगारांसाठी कारखान्याचे गेट बंद. अथर्व प्रशासनाची ही कृती तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी अडचणीची ठरण्याची शक्यता आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या बैठकीत दौलत साखर कारखान्याच्या कामगारांच्या अकरा मागण्यांपैकी बहुतांश मागण्या कारखाना प्रशासनाने मान्य केल्याचे वरकरणी भासत असले तरी कामगार व प्रशासनात यशस्वी तोडगा निघाला नाही. त्यामुळे संपूर्ण तोडगा निघेपर्यंत कामगार जनरल शिफ्टमध्ये कामावर येणार असल्याचे जाहीर करण्यात आले होते. त्रिपक्षीय कराराबाबत साखर आयुक्ताकडून अहवाल येणार या प्रतीक्षेत कामगार असताना अथर्व प्रशासनाने चर्चेविनाच कारखान्याचे गेट बंद करून कामगारांना प्रवेश नाकारला असल्याने दौलतचा हंगाम सुरू होण्यात पुन्हा अडथळा निर्माण झाला आहे. दौलत साखर कारखान्यातील कामगार आणि प्रशासनाला एकत्र बसून तोडगा काढण्याच्या सूचना जिल्हाधिकाऱ्यांनी दिल्या असून या आदेशाला केराची टोपली दाखवण्यात आली असल्याचे चित्र आहे. आज सकाळी कामगार कामावर हजर झाले असताना कारखाना व्यवस्थापन आणि गेट बंद करून आज सर्वांनाच प्रवेश नाकारला. त्यामुळे कामगारांनी एकत्र येऊन बैठक घेतली. या बैठकीला काही वाहतूक कॉन्ट्रॅक्टरसुद्धा उपस्थित होते. कारखाना प्रतिनिधी उदय नारकर यांनी आज आमच्या प्रतिनिधीशी बोलताना अथर्वच्या व्यवस्थापनाबाबत महत्त्वाची टिप्पणी केली. ते म्हणाले,
दौलतच्या कामगार मित्रांनो, नमस्कार. आज आम्ही चंदगड तालुका स साखर कामगार युनियन च्या वतीने पुण्यामध्ये साखर आयुक्तांची भेट घेतली आणि ही भेट घेऊन आम्ही आमच्या समस्या त्या साखर आयुक्तांसमोर मांडल्या. आयुक्तांनी आमच्या सर्व समस्या या शांतपणे ऐकून घेतल्या आणि विशेषतः ज्या वेतन कराराबद्दल मॅनेजमेंट आणि कामगार यांच्यामध्ये मतभेद आहेत त्याविषयीची त्यांना माहिती दिली आणि याविषयीचं त्यांचा जो काही अभिप्राय असेल तो अभिप्राय त्यांनी तातडीने जिल्हाधिकारी महोदयांना कळवावा अशी आम्ही त्यांना विनंती केली. त्याप्रमाणे साखर आयुक्तांनी अत्यंत सहानुभूतीने आमचं म्हणणं ऐकून घेऊन त्या पद्धतीने मी तातडीने जिल्हाधिकाऱ्यांना माझा अभिप्राय कळवतो असं त्यांनी सांगितलेलं आहे. साखर आयुक्तांचा अभिप्राय हा निश्चितच आपल्याला स सकारात्मक येईल याबद्दल आमच्या मनामध्ये कोणतीही शंका नाही. याबरोबरीनंच मग व्यवस्थापन ज्या पद्धतीने कालपासून वागायला लागलेलं आहे याची देखील माहिती आम्ही साखर आयुक्तांना दिली. विशेषतः आज काहीही कारण नसताना त्यांनी कारखाना बंद केला, कारखान्याचं गेट बंद केलं आणि सर्व कामगारांना त्यांनी बाहेर ठेवलं. सर्व कर्मचाऱ्यांनाही त्यांनी बाहेर जायला सांगितलं आणि आज त्यांनी कारखाना बंद केलेला आहे. ही अत्यंत बेकायदेशीर कृती आहे आणि याविषयी आम्ही का कायदेशीर सल्ला आम्ही घेणार आहोत आणि कायद्यान्वये याविषयी जी होणारी कारवाई असणे असणे करणे गरजेचे आहे ते आम्ही करणार आहोत. परंतु आमचा निर्णय आहे की जोपर्यंत जिल्हाधिकारी हा निर्णय देत नाही आणि जोपर्यंत त्या निर्णयाची अंमलबजावणी प्रशासन करत नाही तोपर्यंत कामगारांचं आंदोलन चालूच राहील, त्यामध्ये काहीही बदल होणार नाही. कामगार हे नेहमीप्रमाणे जनरल शिफ्टमध्ये काम करायला तयार आहे. त्यामुळे जनरल शिफ्ट काम करण्यास आणि पुढे काय करायचं याविषयी निर्णय हा त्या निमित्ताने
घेतला
रोज.
आहे.